शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तराड कसबे, वाडी, वरुड व उंटावद गावाच्या परिसरात गावठी हातभट्टीची दारू निर्मिती, विक्री व कब्जात बाळगणारे बावसिंग भील, नितीन भील, एक महिला व वामन भील अशा चार व्यक्तींवर कारवाई करून एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून जागीच नष्ट केला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर पी आय व प्रभारी D Y S P K K Patil यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Suresh Sonawane, Ganesh Kute व पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. Police head constable Pandurang Nandade, Rajendra Rokade, Pawan Ishi, Pramod Ishi, police constable Shantilal Pawara, Satish Bamre, Sandeep Mali, Sushilkumar Gangurde, Gopal Mali व रवींद्र महाले अशांनी मिळून सदरची कारवाई केली आहे.